अशी गरमागरम खिचडी खायला पौष्टिक आणि चवदार लागते. थंडीच्या दिवसात नक्की ट्राय करून पहा. नमस्कार, आज मी तुरीची डाळ आणि तांदूळची खिचडी बनवत आहे. चला रेसिपीला सुरुवात करू. चिरलेलं लसूण, कांदा, परतून घेऊन आणि टोमॅटो. मस्त खमंग वास सुटला आहे लसूण आणि कांद्याचा. खमंग वास सुटला आहे फोडणीचा. आता यामध्ये हळद, मिरची पावडर, धनेपूड 1 चमचा, आणि सांबार मसाला 2 चमचे.
गरम नाही केलं का वर्षा?
आता आपण यामध्ये तांदूळ टाकून घेऊ. अशा प्रकारे खिचडी तुम्ही पण बनवून बघा, खूप छान लागते, टेस्टी आणि चवदार. चवीनुसार मीठ टाकून घेतले आहे. मी एका बाजूला पाणी गरम होण्यासाठी ठेवले होते.
2-3 शिट्ट्या झाल्या की खिचडी तयार होईल. जेवायला घेताना त्यात थोडं गरम पाणी आणि कोथिंबीर टाकून खिचडी सर्व करायची. थंडीच्या दिवसामध्ये अशी पौष्टिक खिचडी खूप छान लागते. तुम्ही पण करून बघा. अशी गरमागरम खिचडी खायला पौष्टिक आणि चवदार लागते. थंडीच्या दिवसात नक्की ट्राय करून पहा.